तर मागच्या व्हिडिओमध्ये मी उच्च रक्तदाब किंवा hypertension म्हणजे काय किंवा कसं ओळखायचं की तुम्हाला hypertension आहे की नाही, तुमचे रिडिंग्स कसे कोरिलेट करायचे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आज आपण बघणार आहोत की उच्च रक्तदाबाचे धोक्याचे घटक काय आहेत किंवा उच्च रक्तदाबाचा धोका हा कोणाला असू शकतो. आता ह्याच्यामध्ये ह्याला आपण रिस्क फॅक्टर्स म्हणतो. आता रिस्क फॅक्टर्समध्ये दोन टाईपचे रिस्क फॅक्टर्स असतात, एक मॉडिफायबल आणि एक नॉन मॉडिफायबल. असे काही धोक्याचे घटक असतात की जे आपण बदलू नाही शकत, तर आपण ते कोणते आहे आपण ते बघूया. नमस्कार, welcome to Just For Hearts an Initiative for Healthy Life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या YouTube चॅनलला स्वागत करते. hypertension चे जे काही रिस्क फॅक्टर्स आहेत ते मॉडिफायबल आणि नॉन मॉडिफायबल आहे. म्हणजे जे काही रिस्क फॅक्टर्स आहे, धोक्याचे घटक आहे, काही धोक्याचे घटक आहे जे तुमच्या हातात नाहीये की तुम्ही ते बदलू शकत नाही आणि काही आहे जे तुम्ही बदलू शकतात. तसे कोणते आहे की आपण बघूया पहिले की जे बदलू शकत नाही असे कोणते रिस्क फॅक्टर्स आहे. तर सगळ्यात पहिलं आहे फॅमिली हिस्ट्री. तर तुमच्या घरामध्ये की तुमच्या आई वडिलांना किंवा आजी आजोबांना, फर्स्ट लाईन ऑफ रिलेटिव्हजला कोणाला जर hypertension किंवा उच्च रक्तदाब आहे तर तुम्हाला ते होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. दुसरं आहे वय. आता जसं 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 आपलं वय वाढत जातं तसं तसं आपल्या रक्तवाहिन्यांची जी फ्लेक्झिबिलिटी, लवचिकता आहे ती कमी कमी होत जाते, त्याच्यामुळे उच्च रक्तदाबाचा धोका हा वाढत जातो. त्यामुळे वय पण असं एक रिस्क फॅक्टर आहे जे आपण बदलू शकत नाही. आता तिसरं आहे जेंडर किंवा लिंग. तर पुरुषांमध्ये एज सिक्स्टी फोर पर्यंत पुरुषांमध्ये hypertension होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि एज सिक्स्टी फाय नंतर दोघांना धोका सिमिलरच राहतो, म्हणजे महिलांमध्ये देखील जास्त दिसून येतं. साधारण आपण बघतो की मेनोपॉज झाल्यानंतर महिलांमध्ये बीपी चे त्रास हे वय सिक्स्टी फोर पर्यंत किंवा चौसष्ट वयापर्यंत पुरुषांमध्येही hypertension चे रिस्क ही जास्त राहते. आणि चौथं आहे किडनीचे आजार काय असतील तर किडनीच्या आजारामुळे देखील तुमचं बीपी शूट होऊ शकतं आणि तो पण एक असा फॅक्टर आहे की आपण बदलू नाही शकत. त्याच्यामुळे ज्यांना किडनीचे आजार आहे त्यांना देखील hypertension होण्याचा धोका हा वाढतो. मेनोपॉज झाल्यानंतर महिलांमध्ये बीपी चे त्रास हे वय सिक्स्टी फोर पर्यंत किंवा चौसष्ट वयापर्यंत पुरुषांमध्येही hypertension चे रिस्क ही जास्त राहते. आणि चौथं आहे किडनीचे आजार काय असतील तर किडनीच्या आजारामुळे देखील तुमचं बीपी शूट होऊ शकतं आणि तो पण एक असा फॅक्टर आहे की आपण बदलू नाही शकत. त्याच्यामुळे ज्यांना किडनीचे आजार आहे त्यांना देखील hypertension होण्याचा धोका हा वाढतो. आता आपण असे घटक बघणार आहोत जे आपण बदलू शकतो. तर आपण काय बदलू शकतो? सगळ्यात पहिलं जे आहे शारीरिक हालचालीचा अभाव असेल तर ज्या लोकांमध्ये फिजिकल ऍक्टिव्हिटी कमी आहे किंवा शारीरिक हालचालीचा अभाव आहे त्या लोकांमध्ये ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि त्या लोकांमध्ये वजन देखील वाढण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर ह्या लोकांमध्ये उच्च रक्तदाबाचा धोका हा खूप रिस्क खूप वाढते, कारण ब्लड सर्क्युलेशन देखील कमी असतं. दुसरं आहे एक अनहेल्दी डाएट जे लोक फॉलो करतात त्या लोकांना देखील उच्च रक्तदाबाचा धोका हा खूप जास्त असतो. कारण जर अनहेल्दी डाएट खूप वेळ फॉलो करत असू, खूप जंक फूड खात असू, त्यातनं सोडियम खूप मोठा एक धोक्याचा घटक आहे बीपी वाढवण्यासाठी. सोडियम आहे किंवा सॅच्युरेटेड फॅट्स आहे, वाईट पद्धतीचे चरबीयुक्त पदार्थ जर आपण खाल्ले, अनहेल्दी पदार्थ आपण खाल्ले आणि अनहेल्दी डाएट आपण फॉलो केला, त्याने देखील खूप फॅटी फूड खाल्लं तर वजन वाढतं आणि वजन वाढलं का बीपी वाढतो, तर ती सायकलच आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही अनहेल्दी डाएट तुमचं असेल त्यात देखील तुमची रिस्क फॅक्टर ही खूप वाढते. तिसरं आहे तुमचं वजन जर जास्त असेल किंवा ओबेसिटी असेल तुमच्यामध्ये, जर वजन जास्त असेल तर नक्कीच तुमच्या हृदयाला जास्त काम करावं लागतं. वजन जास्त असेल तर तुमच्या सर्क्युलेटरी सिस्टमवर देखील लोड येतो आणि तुम्हाला उच्च रक्तदाब होण्याचे खूप चान्सेस असतात. आणि वजन जास्त असेल तर उच्च रक्तदाब, डायबिटीज, हृदयविकार हे तिन्हीही होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. चौथं आहे जर तुम्ही खूप जास्त दारूचं सेवन करत असाल, खूप जास्त अल्कोहोलचा यूज असेल तर त्याच्याने देखील एक इरेग्युलर हार्टबीट्सचा त्रास होऊ शकतो, ज्याला आपण अरिदमिया असं म्हणतो. आणि कंटिन्युअस जर अल्कोहोलचा यूज असेल नक्कीच त्यांनी बीपी होण्याची रिस्क फॅक्टर खूप जास्त वाढते, हार्ट प्रॉब्लेम्स होऊ शकतात व स्ट्रोक देखील यांनी येऊ शकतो. पाचवा आहे हाय कोलेस्ट्रॉल. आता माझ्याकडे देखील खूप पेशंट्स येतात तर त्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, म्हणजे असंच कुठेतरी ऑफिसमध्ये किंवा कुठेतरी काहीतरी प्रोसिजर असते आणि त्याच्यामध्ये त्यांना blood test, routine blood test करायला सांगतात आणि त्याच्यामध्ये कळतं की त्यांचे कोलेस्ट्रॉल्स वाढलेले आहे. परत एकदा इथे मला सांगायचं आहे की कोलेस्ट्रॉल देखील वाढले त्याचे देखील इनिशियली काहीच सिम्पटम्स नसतात, त्यामुळे आपण रेग्युलर चेकअप हा केला पाहिजे. त्यातनं आपल्याला कळतं की आपले रक्तामध्ये काय कमी जास्त झालेलं आहे. रक्तामध्ये कमी जास्त झालेल्या गोष्टी आपण इनिशियली करेक्ट केल्या तर आपल्याला मोठे आजार होण्यापासून नक्कीच आपण वाचू शकतो. म्हणजे हे जे पॅरामीटर्स आहे हे खूप जास्त वाढले आणि त्याच्यानंतर हे त्रास द्यायला लागतात, त्याच्या आधीच आपण जर त्याला प्रिव्हेंट केलं तर नक्कीच आपल्याला बरेचसे आजार हे टाळता येतात. आणि नेमकं हे जे lifestyle डिसऑर्डर्स आपण म्हणतो, डायबिटीज, बीपी, हे नक्कीच आपल्याला टाळता येतात. ज्यांचं हाय कोलेस्ट्रॉल आहे त्यांना देखील ब्लड प्रेशर वाढण्याची खूप जास्त शक्यता असते. पुढचं आहे डायबिटीज. जे हृदयविकार, डायबिटीज आणि hypertension हे तिघं पण इंटरलिंक्ड आहे, त्याच्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे आणि hypertension नाही त्यांचा देखील धोका वाढतो hypertension होण्याचा. नंतर आहे तंबाखूचं वगैरे सेवन करत असाल तर तंबाखूच्या सेवनाने देखील तुमच्या आर्टरीजचं जे आरोग्य आहे, रक्तवाहिन्यांचं जे आरोग्य आहे ते खराब व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे तुमचं टेम्पररी देखील तुमचं ब्लड प्रेशर हा वाढलेला असतो. तंबाखू स्वतः खात असाल तर त्यांनी देखील त्रास होतो व पॅसिव्ह स्मोकर असाल की तुमच्या आजूबाजूला कोणतरी स्मोकिंग वगैरे करताय आणि तो धूर जरी तुम्ही इंजेस्ट करताय त्यांनी देखील तुमच्या रक्तवाहिन्यांचं आरोग्य हे खराब होतं आणि त्याच्याने तुमचा उच्च रक्तदाब होण्याची जी तो धोका आहे तो कुठेतरी वाढतो. थोडासा स्ट्रेस आणि एन्झायटी हे खूप चांगलं असतं आपल्या परफॉर्मन्ससाठी, असं बऱ्याचशा रिसर्चमधनं पब्लिश झालेलं आहे की थोडासा एन्झायटी स्ट्रेस इम्पॉर्टंट आहे चांगलं परफॉर्म करण्यासाठी, पण एक्सेसिव्ह स्ट्रेस जर झाला तर त्यांनी देखील तुमचा ब्लड प्रेशर हा वाढू शकतो. आणि आता जे काही आमच्याकडे जे पेशंट्स येतात ती फॉर्टीजमधले देखील पेशंट आहेत ज्यांना hypertension आहे आणि त्याचं मेजर कारण स्ट्रेस असं पण दिसून येतं की वजन आटोक्यात होते, त्यांचं बाकीचं सगळं नीट आहे, फक्त स्ट्रेस जास्त वाढल्यामुळे देखील hypertension झालेला आम्ही देखील आमच्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये बघत असतो. त्यामुळे स्ट्रेस जर तुम्हाला असेल, आता स्ट्रेस सगळ्यांनाच असतो, त्यामुळे स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक्स काहीतरी फॉलो केले पाहिजे की ज्याने तुम्हाला तुमचा स्ट्रेस हा कमी करता येईल. आता मी तुम्हाला सगळे जे सांगितले की कुठले धोक्याचे घटक आहे, खूप लोकांचा असाही कल असतो की आम्हाला तर आमच्या आईवडिलांना hypertension आहे तर आम्ही काय काळजी घेतली पाहिजे, किंवा आता hypertension झालं आहे तर नक्की काय केलं पाहिजे. तर आता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही सांगितले की कोणते धोक्याचे घटक आहे जे आपल्याला टाळता येणार नाहीये आणि कुठले आहे की जे आपल्याला टाळता येऊ शकतात. तर नक्की जे टाळता येऊ शकतात आपण त्याच्यावरती काम करूच शकतो नक्की. आणि बेसिकली जरी तुमच्या घरात कोणाला hypertension असेल तरी सुद्धा आपण त्याची काळजी घ्यायची की आपलं वजन आटोक्यात ठेवायचंय, आहार व जीवनशैली आपली चांगली ठेवली तर नक्कीच आपल्याला कदाचित तो तुम्हाला तिशीमध्ये जर होणार असेल तर तो तुम्हाला पन्नाशीमध्ये होईल, आपण तो डिले करू शकतो, अगदी स्टॉप नाही करू शकलो तरी पण. तर या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला hypertension कसा डिटेक्ट झाला किंवा तुमच्या घरात होता, तुम्हाला काही तुमची स्टोरी आमच्याशी शेअर करायची असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवू शकतात आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईन. धन्यवाद.